मॅडम.
पहा, आज इयत्ता दुसरी व तिसरीच्या विद्यार्थ्यांनी ज्या काही आपण भौमितिक आकृत्या शिकलो त्या प्रत्यक्ष कृतीद्वारे त्यांनी तयार केलेल्या आहेत. पाहूयात आपण त्यांनी कोणकोणत्या आकृत्या तयार केल्या आहेत ते. पहा, कोणत्या आकृत्या तयार केल्या आहेत?
आयत, शंकू, चौकोन, त्रिकोण आणि गोल.
हम्म.
गोल, त्रिकोण, चौकोन, शंकू, आयत आणि चौकोन.
छान.
गोल, त्रिकोण, चौरस, शंकू, आयत.
आयत बरोबर आलेलं नाहीये. हम्म.
शंकू, चौकोन, त्रिकोण, गोल, आयत.
छान. बघा, दुसरीच्या विद्यार्थिनींनी तयार केलंय. हा.
शंकू,
हम्म. आकृतीच आकृती बघून सांगा. हा, सांगा पटपट. आकृती सांग, नाव नको वाचत बसू.
त्रिकोण, गोल, चौकोन,
हा. हम्म हम्म. नाव वाचायचे नाही मला, आकृतीत बोट ठेवायचं ना आकृती दाखवायची पटकन.
षटकोन, त्रिकोण,
हम्म हम्म
गोल.
हम्म. काय बनवलंस तू ते? बघा, तुम्ही आकृत्या बनवल्यात ना, तुम्हाला त्याचे नाव पण सांगता आले पाहिजेत.
दंडगोल, चौरस, आयत.
हा. हम्म. छान. सांगा बरं, काय बनवलंय तुम्ही?
त्रिकोण, गोल, चौकोन,
हम्म हम्म.
शंकू, गोल,
छान. काय बनवलंय?
गोल,
हम्म. तू काय बनवलं?
दंडगोल,
दंडगोल नाही बाळा, ते आयत आहे, आयत. हम्म.
आयत,
सांगा तुम्ही काय बनवलंय?
गोल, आयत, आकृती,
कोणची आकृती? त्या आकृतीचं नाव सांग. कि हा, त्रिकोण.
त्रिकोण,
छान. हा, सांगा.
गोल,
हम्म.
त्रिकोण,
त्रिकोण आहे का बाळा? बघ बरं त्याला किती बाजू आहेत.
चार,
मग चार बाजूचा त्रिकोण कसा होईल? काय होईल ते?
आयत, आयत,
आयत. छान.
त्रिकोण,
हा, चला पुढे सांगा.
आयत, चौकोन, चौरस, दंडगोल, त्रिकोण, गोल, शंकू.
हम्म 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 हम्म. छान.
चौरस, त्रिकोण, गोल, आयत, शंकू आणि दंड.
हम्म. हम्म. छान.
दंडगोल, दंडगोल, गोल, आयत, त्रिकोण, चौकोन, शंकू.
छान. बघा, सगळ्यांनी छानपैकी भौमितिक आकार बनवलेत, आहे की नाही? आणि आपण ज्या पद्धतीने शिकलो त्या पद्धतीने सगळ्यांनी खूप छान आकार बनवलेत. आणि आपण कृतीयुक्त हा घटक परत एकदा केल्यामुळे कसं वाटलं बरं तुम्हाला? छान वाटलं की नाही? आणि सगळ्यांना आता लक्षात राहिले भौमितिक आकृत्या? छान. सगळ्यांनी खूप छान आकृत्या तयार केल्यामुळे स्वतःला छान शाबासकी घ्यायची आहे.